नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Maharashtrian Mom in Karnataka. मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे भोपळ्याचे घारगे. हे भोपळ्याचे घारगे अत्यंत कमी वेळात कमी तेलात बनणारे तर आहेतच, पण एकदम मऊ आणि लुसलुशीत बनणार आहेत. तेल पण अगदी कमी ओढणार आहेत आणि कमी वेळात आपल्याला बनवून ह्या घारग्या तयार मिळणार आहेत. आपण याला चार ते पाच दिवस स्टोअर करून सुद्धा खाऊ शकतो. तर घारगे बनवण्यासाठी मी अगोदर भोपळा घेतला आहे, त्याचे सर्व साली आणि त्याच्या बिया काढून घेऊन त्याला रफली असा चॉप केलेला आहे, आपण बघू शकता. आणि घारगे मी आज भोपळा न किसता बनवणार आहे, त्यामुळे मी याला रफली चॉप करून घेतलेला आहे. तर अगदी सोप्या अशा पद्धतीने आपण हे घारगे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी भोपळा आणि गूळ कुकरमध्ये एकत्र करून घेणार आहे. जेवढा भोपळा आहे तेवढेच तेवढाच मी गूळ घेतलेला आहे आणि एकत्र करून आपल्याला लो टू मीडियम हीटवरती एक तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आपण बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे गूळ वापरल्यामुळे आणि कुकर भरलेला होता तरीसुद्धा जशी जशी कुकरला हीट लागेल तशी तशी गुळाला पाणी सुटलेला आहे आणि भोपळा पण एकदम मऊसूत लोण्यासारखा शिजून तयार झालेला आहे. आता मी याला स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेतलेला आहे आणि यामध्ये एक चमचा वेलची पावडर आणि एक अर्धा जायफळ मी खिसून टाकलेला आहे. लक्षात ठेवा, जोपर्यंत हे सारण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे आणि पूर्ण सारण थंड झाल्यानंतर आपण यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. तर आपण यामध्ये कलरसाठी हळदही टाकू शकता, तीळ टाकू शकता किंवा खसखसही टाकू शकता, पण मी आज येथे हळद वापरली नाही. चिमूटभर मीठ सुद्धा आपण यामध्ये टाकू शकता. तर बघा आता एक कप मी गव्हाचं पीठ यामध्ये टाकलेलं आहे. सार सारण पूर्ण थंड झालेलं आहे आपलं भोपळ्याचं मिश्रण आणि आता नंतरच मी यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. बेसिकली आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे सारण. आणि आता बघा आपण अशा पद्धतीनं मी पाणी किंवा दूध काहीही न वापरता फक्त या मिश्रणामध्ये गव्हाचं पीठ मळून घेणार आहे. सुरुवातीला मी चमच्याच्या साहाय्याने पीठ मळून घेते आहे आणि थोडासा आणखी पीठ टाकून मी याचा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. साधारणतः चार कप मी येथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, म्हणजे तेवढा सारणासाठी मला चार कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. थोडंसं कणिक मी घारग्याची काढून ठेवलेली आहे, म्हणजे ज्या वेळेस आपल्याला करायचे आहेत गरम गरम त्यावेळेस तळून आपण करू शकता, म्हणजे आपल्याला गरम गरम घारगे मिळतील. थोडासा पिठाचा गोळा घेतलेला आहे, जसं की आपण पुराला घेतो, आणि थोडंसं तेल लावून थोडीशी खसखस एका बाजूला लावून मी आता या पुऱ्या म्हणजेच घाऱ्या लाटून घेतेय.
आपण बघू शकता घट्टसरही नाही आणि जास्त पातळही नाही असा हा पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे. आणि मी येथे थोडेसे घारगे जाड पद्धतीने लाटत आहे. आपल्याला जर खुसखुशीत हवे असतील तर आपण एकदम पातळही लाटू शकता, पण मला मऊ पाहिजे होते म्हणून मी थोडेसे जाडसर लाटलेले आहेत. मी येथे एक एक पुरी लाटून घेते. आपल्याला जर हवी असेल तर एकच आपण मोठी चपाती बनवून घेऊन त्यानंतर वाटीच्या साहाय्याने छोटे छोटे असे एकाच शेपचे घारगे बनवून घेऊ शकता. जर आपण मुलांसाठी बनवत असाल तर कुकी कटरच्या साहाय्याने पण याला आपण शेप देऊ शकतो. आणि अशा पद्धतीनं पाच मिनिटांमध्ये आपले घारगे पूर्ण लाटून झालेले आहेत. तेलही मी एकदम कडकडीत गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. एकदम कडकडीतच तेल आपल्याला गरम पाहिजे आणि कडकडीतच तेलावरती आपल्याला तळायचे आहेत. एका साईडनी पूर्ण घारगे तळून घेतल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडनी पलटी करायचे आहेत. घारगे एकदम दोन मिनिट मिनिटामध्ये एवढे तळून होतील, त्यामुळे आपल्याला अगोदर सगळे घारगे तयार लाटून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तळ तळण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत. आपण बघू शकता तेल तापल्यानंतर अगदी दोन मिनिटात ह्या घारग्या पटापट पटापट तळून होत आहेत. कलरही एकदम सुरेख आलेला आहे. आपल्याला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला आहे असं मी समजते. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. तोपर्यंत thank you for watching. Bye bye.
The sky falls into the sky. The summer was alive, going to the end of time. I can see the.